नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, ये व्हिडिओत झालं एखादा आठवडा झाला हवा, Dahanu वाकी झारलीपाड्यात मॅची ठेवल्या होत्या आणि ते मॅचीचा व्हिडिओ मी तुम्हाला ये व्हिडिओतनं दाखवायचो हो. तर व्हिडिओ तुम्ही फक्त शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनल नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ये व्हिडिओत काय काय तुम्हाला नांगा मिळेल ते थोडक्याशी तुम्हाला मी माहिती सांगा. तर मित्रांनो, ये व्हिडिओत ना जे बक्षीस होता, जे दिवशी म्हणजे फायनल वगैरे होता ना, ते दिवशी बक्षीस वितरण वगैरे होणार होते. ते दिवशी आमदार विनोद निकोले आणि त्यांचे कार्यकर्ते वगैरे ते ठिकाणी बक्षीस देण्यासाठी आलेले होते. ते ठिकाणी त्यांना प्रमुख पाहुणे वगैरे बोलवलं होतं ते ठिकाणी आणि ते ठिकाणी गेलेले आणि सत्कार वगैरे झाला सगळ्यांचा आणि कोण फायनल सेमीफायनल वगैरे जिंकला ते थोडक्याशी या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा, जेणेकरून दुसरा मित्र त्याला पण व्हिडिओ नांगू दे किंवा तुमचे स्टेटसला किंवा एक लाईक. आणि तुम्ही कमेंट करत नाही, कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो पण कमेंट करा आणि लाईक करा आणि शेअर करा. चला आता आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
आणि खास करून या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले डहाणूचे लढाऊ नेतृत्व, बुलंद अशी तोफ, त्यांना अनेक नावाने संबोधित केले जातं. कधी बुलडोजर आमदार म्हटले जाते, कधी दबंग आमदार, असे अनेक आपल्या 5 वर्षाच्या कार्यकालमध्ये त्यांनी पदव्या हासिल केलेल्या आहेत. असे लढाऊ नेतृत्व Dahanu विधानसभेचे विद्यमान आमदार कॉम्रेड विनोद निकोले हे या ठिकाणी खास आपल्या सर्वांची कला या ठिकाणी बघण्यासाठी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेले, त्यांच्या फूल देऊन या ठिकाणी स्वागत. महाराष्ट्र किसान सभेचे नेतृत्व, काही कालच त्यांच्यावरती एक स्टार पुन्हा वाढलेले आहे, असे नेतृत्व या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांच्या पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करतील. मी विनंती करतो कॉम्रेड चंद्रकांत गोरखना, सर्वांनी टाळ्यांमध्ये, कारण ही जोडी जिथपर्यंत आहे ते Dahanu आणि तलासरी किंवा पूर्ण पालघरमध्ये काही होऊ शकते. सहसचिव, तालुका सहसचिव कॉम्रेड जगदीश वनमाळी साहेब हे उपस्थित आहेत, सॉरी जाधव साहेब हे उपस्थित आहेत, त्यांना पुष्पगुच्छ देऊन साहेब स्वागत करतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी अतिशय जोरदार प्रमाणे काम करणारे माझे मित्र कॉम्रेड कल्पेश दळवी हे देखील उपस्थित आहेत, त्यांचे देखील पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी.
आणि या ठिकाणी कोसबाडचे जंबे वांगड हे देखील
यांचं सुद्धा फूल देऊन स्वागत करायचं. नंतर आंबातपाडच्या आपला किती कमीत कमी 5 ते 7 वर्षापर्यंत आपण लढा
मध्ये हे मी वारंवार उल्लेख केला होता की संबंध गेल्या 20 वर्षापासून आपल्या या भागासाठी नेहमी आम्ही संघर्ष करत असतो. आताच चंद्रकांतला सांगितलं की एक स्टार मिळाला, तो स्टार असा नाही तर काल
आज जसं आपण खेळ खेळलेले आहे तसे येणाऱ्या काळात आपण खेळायचे आणि 1 लाखाचं पारितोषिक येणाऱ्या काळामध्ये ठेवण्यात येणार आहे.
परंतु मला असं वाटतं की येणाऱ्या काही काळामध्ये आपण आदिवासी बहुल राहू की नाही राहू असं मला वाटतं. म्हणून आपण सर्वांना ही सुद्धा विचार करावा लागेल की ही छोटी छोटी चिमुकलं जे आपल्या समोर आहेत त्यांचं भवितव्य पण आपल्याला साबूत ठेवावं लागेल, आपल्याला खेळावंही लागेल, आपल्याला रोजगारही शोधावा लागेल. तुम्हाला माहिती असेल पेसासाठी खूप संघर्ष करतो आम्ही आणि आताच्या अधिवेशनमध्ये पेसा ही भरती होईल अशा प्रकारची मुख्यमंत्र्यांनी आणि ते कौन्सिलने आपल्याला समजतो. त्याच जोडीने की तुमच्यासारखी मुलं जी चांगली खेळतात त्यांना पुढे घेऊन जाऊ असा आमचा विचार आहे. आता पुढची संकल्पना अशी आहे की आज आपण कैनाळमध्ये घेतली तर याच्यानंतर आपण तालुक्याच्या घेणार आहोत. तालुक्याची एक टीम असेल, मग आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये 6 टीम आहेत, 6 तालुक्यात 6 तालुक्याच्या 6 टीम असतील. त्याच्यानंतर आपण जिल्ह्याची घेणार आहोत. इतरही आमदारांशी मी संपर्क करतो, राजेश पाटील आहेत, सुनील भुसारा साहेब आहेत, हितेंद्र ठाकूर वगैरे याच्याशी आम्ही संपर्क करतोय की आमच्या ग्रामीण भागातली मुलं तुम्हाला द्या आणि त्यांना पुढे जाण्यासाठी स्कोप द्या, तर नक्कीच आमचे मुलं पुढे जातील. ह्या अनुषंगाने आम्ही तो प्रयत्न करतोय. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच पालघर जिल्ह्यातून आपल्या 6 तालुक्यातून 6 टीममधून एक पालघर जिल्ह्याची टीम जर तयार झाली तर मला असं वाटतं की नक्कीच राज्य लेवलवर किंवा देश पातळीवर आमच्या पालघर जिल्ह्यातला एक ना दोन हिरे नक्कीच चमकतील, जसे शार्दूल ठाकूर चमकलेले आहेत. मागच्या वेळेस उदाहरण दिले, आज उदाहरण देतो. एक दहेळ्याचा पोरगा आहे, तो पोरगा म्हणतो की मला क्रिकेटमध्ये खूप रुची आहे, मला खेळायचे आहे, म्हणजे राज्य पातळीवर खेळायचे आहे, रणजीमध्ये खेळायचं, मला पुढे जायचं आहे. तो माझ्याकडे आला होता आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब 10,000 रुपये मला पाहिजेत. तुम्हाला मागे उदाहरण दिलं होतं, काही नवीन टीम साधे करायचे असेल तेवढी चिकाटी लागते. तर त्याच्यासाठी आम्ही नक्की तुमच्या पाठीमागे आहोत, तुम्हाला सपोर्ट आहोत, तुमच्या पाठीमागे नेहमी आमचा असा टेका राहील की तुम्ही पुढे गेले पाहिजे. तर त्यांनी सांगितले की असे जर पोरं असतील होतकरू तर नक्कीच दिली पाहिजेत. तर त्यांच्याशी आपण संपर्कात आहोत. परंतु आम्हाला पण कधी कधी आपण सांगतो ना की लहान मूल जन्माला आलं की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात की हा पोरगा पुढे का होईल, तशा पद्धतीने आम्हाला पण तुम्ही खेळत असताना आम्हाला जाणवलं पाहिजे की हा हा खेळाडू आपण जर पुढे निवडला आणि त्याला पुढे पाठवलं तर तो नक्कीच आपल्या ह्या जिल्ह्याचं आणि एक आमच्या समाजाचं नाव तो एक रोशन करेल, अशा पद्धतीची संकल्पना आमची नक्कीच आहे.
चंद्रकांत गोरखाने यांनी सांगितलं का हे जे क्रिकेटचं मैदान आहे, खरं म्हणजे याच्यावर आम्ही 10 वर्षातल्या लोकांना, जनतेला हे ग्राउंड चांगलं हे होईल. आमच्या विचारात थोडंसं लेवल करून त्याच्यावर ते थोडं काय म्हणतो आपण, पाणी मारून ते थोडं गवत येतं बघा, हां, तर ते सुद्धा करण्याचा आम्ही करू. ते त्या विलासपाड्यावाल्यांनी तिकडे केलेलं आहे, तशा पद्धतीने आपण करूया. म्हणजे तुम्हाला कधीही खेळायला वाटलं तुम्ही खेळू शकता. हे आपलं हक्काचं मैदान आहे. आणि नक्कीच चंद्रकांतने सांगितलं का पुढेही ठेवणार आहेत आणि तुम्ही सर्वांनी खेळावं. आणि आता आपण जास्त वेळ घेणार नाही, तुम्ही खेळून तसं थकलेलेच आहात. आणि आपण मला वाटतं, आणि तुमचं नाव काय? आणि त्यांनी म्हणजे बक्षीस काय सिक्स मारला तर 100 रुपये, 500, थोडंसं त्यांनी थोडंसं जड बक्षीस ठेवलं होतं, पण काय का होईना, पण त्यांनी हिंमत दाखवली आणि 2-3 बक्षिसं त्यांनी दिलीही. तर मला वाटतं त्यांच्या आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया, म्हणजे आभार मानूया. आणि आता पुढे मी माझं जे काय मनोगत ते इथे थांबवतो आणि पुढचं सूत्रसंचालन आमचे कॉम्रेड कमलेश राबड, आज DYFIचे तरुण नेतृत्व आहे, भविष्यात नक्कीच काहीतरी इतिहास घडवतील, तर त्यांच्याकडे माईक देतो.
धन्यवाद साहेब. तर या ठिकाणी जेवढ्या पण सहभागी झालेल्या टीम, त्यांचे कॅप्टन असतील किंवा संघातले कोणी खेळाडू असतील, मी प्रत्येक टीम या ठिकाणी सहभागी झाले त्यांचे नावं घेतो, त्यांनी सर्वांनी पुढे यायचे आहे.